आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
एका चोरट्याकडुन समर्थ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने दोन ऑटो रिक्षा व एक मोटरसायकल जप्त करून तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, समर्थ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे छप्पन्न दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे तीन दोन अन्वये दाखल गुन्ह्यातील फिर्यादी यांची ऑटो रिक्षा अज्ञात इसमाने चोरी केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी घटनास्थळ व आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासून तसेच गुप्त बातमीदाराकडून प्राप्त माहितीच्या आधारे आरोपी नामे आनंद उर्फ अक्षय प्रल्हाद साळुंके वय तेवीस वर्षे राहणार मानकाई नगर माहेरघर संस्था नजीक आव्हाळवाडी पुणे यास शिताफीने ताब्यात घेऊन आरोपीकडे तपास केला. आरोपीकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली रिक्षा तसेच चतुःशृंगी पोलीस स्टेशन कडील चोरीस गेलेली एक रिक्षा व हडपसर पोलीस स्टेशनकडील चोरीस गेलेली एक मोटर सायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये समर्थ पोलीस स्टेशन कडील एक गुन्हा, चतुःशृंगी पोलीस स्टेशन कडील एक गुन्हा व हडपसर पोलीस स्टेशनकडील एक गुन्हा असे एकूण तीन वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण पाटील, पोलीस उप आयुक्त परिमंडळ एक संदीपसिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त विश्रामबाग विभाग अतिरिक्त कार्यभार फरासखाना विभाग साईनाथ ठोंबरे, समर्थ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे, सहाय्यक पोलीस फौजदार संतोष पागार, पोलीस अंमलदार इम्रान शेख, रवींद्र औचरे, शिवा कांबळे, अमोल गावडे, रहीम शेख, शरद घोरपडे, कल्याण बोराडे यांनी केली आहे.